नाही, मला असं वाटतं जर इलेक्शन कमिशननी चर्चेला बोलवलं असेल तर त्याचं आपण सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चेतूनच मार्ग निघतात, त्याच्यामुळे त्याची चर्चा व्हावी आणि चर्चा झाल्यावर जे काही सत्य आहे ते बाहेर येईल. नाही, हे प्रश्न आहेत, त्याची चर्चा संसदेतही व्हावी, म्हणजे पारदर्शक कारभार व्हावा आणि परत या घटना होऊ नये ह्याच्यात पुढे चेक्स अँड बॅलन्सेस कसे होऊ शकतात ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. आणि एकच चिंताजनक गोष्ट मला आता वाटते की जो डेटा 3 का 4 महिन्यातच डिस्ट्रॉय होणार आहे, आजकालच्या जगात जिथे एवढे डेटा सेंटर्स आहेत, प्लस क्लाउड सारखी यंत्रणा आहे, AIचं एवढं मोठं आज तंत्रज्ञानात एवढे क्रांती होतीये, त्याच्यामुळे डेटा स्टोअर करायला काय फार अडचण नाही आता. एकतर आमच्या कोर्टात खूप केसेस चाललेले आहेत, म्हणजे एकतर आमची पक्षाची केस चालली आहे, सिम्बलची केस चालली आहे, त्याच्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये वेल्ह्यामध्ये जे पैसे सापडले ती केस चाललेली आहे, त्याच्यानंतर आमचे अनेक कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना असं वाटतं की त्यांच्यावर अन्याय झाला आणि डेटा ड्रिव्हन आहे, हा फक्त खोटा आरोप नाही आहे, अशा बऱ्याच केसेस आमच्या कोर्टात आता आहेत. मला वाटतं जी काही चर्चा व्हावी ती पारदर्शक व्हावी आणि ती डेटा ड्रिव्हन असावी. त्याच्यामुळे जो काही डेटा दोन्ही बाजूचा असेल त्याच्यावर पारदर्शक चर्चा व्हावी, म्हणजे एकदा जे काय होईल त्या विषयाचा सोक्ष मोक्ष होऊन तो विषय कुठल्या पद्धतीने जाईल तो लॉजिकल कन्क्लुजनला गेला पाहिजे, अशी माझी आग्रहाची भूमिका आहे. आणि जर मला असं वाटतं ते रिचेकिंग सारखं आहे, जर आपण पेपर व्यवस्थित लिहिला असेल तर आपल्याला रिचेकिंगला काहीच हरकत आहे ना द्यायला. माझी इलेक्शन कमिशनला एवढीच विनम्र विनंती आहे की जे काय होईल ते पारदर्शकपणे व्हावं, म्हणजे जे वॉर्डची रचना आहे ती पारदर्शकपणे वन साईज फिट्स ऑल झाली पाहिजे, कुणाच्याही राजकीय मनमर्जीनी वॉर्ड्स होऊ नये. हे इलेक्शन आहे, हे पारदर्शकपणे संविधानाच्या नियम कायद्याप्रमाणे, कारण का हा देश कुठल्याही व्यक्तीच्या मनमर्जीनी चालता कामा नये, तो पारदर्शकपणे संविधानानेच चालला पाहिजे. त्यामुळे जे काही नियम कायदे आहेत ते सगळ्यांना समान, म्हणजे आमच्यापासून सगळ्यांना समानच असले पाहिजेत आणि जी काही वॉर्ड रचना असेल त्याचा एक स्टँडर्डाइज फॉर्म्युला असला पाहिजे आणि त्याच फॉर्म्युलानी संपूर्ण राज्यात पारदर्शकपणे त्या झाल्या पाहिजे. मला काय आश्चर्य वाटत नाही. मी तुम्हाला ज्यावेळेस ऑर्डर आली तेव्हाच म्हणत होते की म्हणजे माझे तर सहकारी प्रशांत जगताप हे तर कधीपासून म्हणतात की पुढच्या वर्षीशिवाय इलेक्शन होणार नाही, त्यामुळे मला काय आश्चर्य ह्याच्यात वाटत नाही. तुम्ही आमच्या दरवेळी 6 महिन्याच्या प्रेस कॉन्फरन्सेस काढून बघा, आम्ही जे जे आरोप मी म्हणणार नाही, जे जे स्पष्टपणे आम्ही भूमिका मांडलेली आहे ती भूमिका 6 महिन्यांनी खरी होती. मला असं वाटतं आज कॅबिनेट आहे, मला असं वाटतं कालही एक चर्चा वर्षा बंगल्यावर झाली असं आज वर्तमानपत्रातही आले आणि तुमच्याही चॅनल्समध्ये दाखवलं. शिक्षण हा अतिशय गंभीर विषय आहे. ती काय फक्त बातमी किंवा एक विषय ज्याच्यावर आम्ही विरोधक आहोत म्हणून आम्ही टीका करत बसावं असा नाही. हा अतिशय गंभीर विषय, आपल्या सगळ्यांच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे न्यू एज्युकेशन पॉलिसी हे शिक्षण सोपं करण्यासाठी होती, अवघड नाही. Inclusive education, diversity in education असे अनेक नवीन ज्या घटना आहेत, मग स्कॅन्डिनेव्हियामध्ये असलेलं शिक्षण असेल, अनेक परदेशातले मॉडेल असतील, काही भारतातले यशस्वी मॉडेल, म्हणजे अनेक जिल्हा परिषदच्या शाळा आहेत ज्याच्याकडे अतिशय चांगले यशस्वी मॉडेल्स आहेत. तर का नाही त्या सगळ्या प्रक्रियेतून ज्या काही बेस्ट प्रॅक्टिसेस असतील त्या सगळ्या घ्याव्या आणि त्या पद्धतीने शिक्षण तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा निर्णय घ्यावा. ह्याच्यात आम्ही सगळे शिक्षण तज्ज्ञ नाही, शिक्षण तज्ज्ञांना घ्या. आणि मी स्वतः SSC मध्ये शिकलेले आहे, तर 2 भाषा या SSC मध्ये आहेत, पहिली ते चौथी, ह्याच्यात बदल आणण्याचं कारण काय? त्याला काहीतरी डेटा एव्हिडन्स पाहिजे ना. आता कुणाची मनमर्जी लागली म्हणून चला आता हे बदला असं होत नाही. आणि मला एक चिंता वाटते, ज्याबद्दल मी माननीय दादा भुसेजींना वेळही मागितली आहे, की एका वर्तमानपत्रात अशी बातमी आली होती की हे तिसरी भाषा जी शिकवणार आहे त्याच्यामुळे जो फायनान्शियल लोड येणार आहे त्याच्यामुळे स्पोर्ट्स आणि ड्रॉइंग टीचर हे कमी करणारे असं वर्तमानपत्रात आलेली बातमी आहे. त्याच्यामुळे जरूर त्यांना जे काही निर्णय घ्यायचा आहे ते घ्यावा, पण नवीन काही बदल करत असताना तुम्ही स्पोर्ट्स टीचर आणि ड्रॉइंग टीचर जर कमी करणार असाल तर हा योग्य नाही. त्याच्यामुळे ह्याच्यासाठी मी क्लॅरिफिकेशन मागण्यासाठी दादा भुसेंची वेळ मागते. आदरणीय पवारसाहेब परवा ऑलरेडी त्याच्यावर बोललेले आहेत. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे कशाची अशा पद्धतीची सक्ती करणं अयोग्य आहे. पालक ठरवतील त्यांच्या मुलांना कशी सक्ती द्यायची, सरकार नाही ठरवणार कशाची सक्ती कर. चांगली गोष्ट आहे, जे कोणी लोकांनी मतदान केलंय त्या पॅनलला शुभेच्छा. मी एवढं सहकार चळवळीच्या इलेक्शनमध्ये आम्ही एवढं लक्ष घालत नाही हो. जे पॅनल निवडून येतं त्याला ताकदीने आम्ही मदत करतो संपूर्ण महाराष्ट्रात. मी शिक्षणाला खूप सिरियसली घेते, त्याच्यात राजकारण पक्ष ह्याची मतांपेक्षा तज्ज्ञांची काय मतं आहेत, कारण का ह्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. तो काय कुणाच्या तरी इलेक्शनमध्ये मी अडकत नाही. आणि माझं स्वतःचं मत आहे, सरकार कुणाचंही असू दे, काही विषय आहेत ज्याच्यात राजकारण आणू नये आणि तज्ज्ञांनी त्याच्यात त्यांचं मार्गदर्शन कुठल्याही सरकारने घ्यावं. काल अंकुश काकडेंनी ह्याच्यात पक्षाची भूमिका स्पष्ट केलेली आहे. पार्लमेंट तर किती वर्ष झालं आम्ही ई आहोत, ई पार्लमेंट किती वर्ष झाले आम्ही आहोत. आमचं आता अटेंडन्स आमचं सगळं पार्लमेंटमध्ये गेले अनेक वर्ष आमचं ई आहे, ई पार्लमेंट.